मित्र, कशी वाटली गाडी नक्कीच सांगा. भारी का? तर नमस्कार सर्वांना. आता या ठिकाणी बघा, आता चार गाडी आलेल्या इथं, चार आहे त्या. तर जाणून घेऊया कुठं कुठं त्यांचं नियोजन आहे फिरण्याचं वगैरे, काय सांगतात आपल्याला माहिती थोडक्यात जाणून घेऊया, सांगतात का आपल्याला. आणि या ठिकाणी आता चौथी देखील आली. महाबळेश्वरला फिरायला जाण्याचं ह्यांचा बेतही नियोजन आहे. मित्र, ही गाडी या बघूया आपण कुठली काय आहे, तुम्हाला पाहायला दाखवलं जाते. BMW आहे, प्रत्यक्षात पाहायला मिळते तुम्हाला. कवाचं मॉडेल आहे काय आहे, हे सर्व तुम्हाला दाखवलं जाईल, सांगितलं देखील जाणार आहे. आणि एकच नाही तर या ठिकाणी दुसरी पण आहे. किती वेट आहे हो? 300. घेणार नाही ना? गाडी आत्ता कवाचं मॉडेल आहे, काय सांगाल?
ही गाडी 2023ची आहे.
2023ची.
डिसेंबरमध्ये आली इंडियात. 24ला घेतली.
24ला आपण खरेदी केली.
जानेवारीमध्ये. हो.
तर काय खरेदी प्राइस काय असेल हिची, काय सांगाल?
गाडीची किंमत 24 लाख रुपये एक्स शोरूम, पण इम्पोर्ट होते जर्मनीवरून तर आहे तसं त्याच्यावर टॅक्स बिक्स बसून 35 लाखापर्यंत जाते गाडी.
35 लाखापर्यंत ही जी खरेदी आहे.
ऑन रोड भेटते.
कशी काय तुम्हाला वाटलं हिला बघून बाबा ही एवढी खरेदी करावी गाडी म्हणून?
गाडीचा साईज, शेप, रोड प्रेझेन्स गाडीचा तो दुसऱ्या गाड्यांपेक्षा जास्त आहे.
हा, काय काय फॅसिलिटी ह्या गाडीत आत्ता?
ऑफ रोडिंग वापरता येते, शाफ्ट ड्रिवन आहे, बेल्ट आणि चेनचं काय झंझट नाही त्याला. फक्त गाडीचा एक बॅक फॉल आहे की गाडीचं वजन जास्त आहे, म्हणून अशी कुठे पण हे करता येत नाही दुसऱ्या नॉर्मल छोट्या बाईकसारखी.
बर, म्हणजे काय हिला आत्ता ही आहे BMW, तर हिचं वजन काय असेल, किती वेट आहे, काय सांगा?
300 किलो आहे स्टॉकमध्ये.
300.
पेट्रोल टाकी फुल केल्यावर 300 किलो.
हिचं ॲव्हरेज किती आहे मग?
6चं.
6चा ॲव्हरेज आहे या.
ते सुपर स्पोर्ट्स मोडवर.
बर, त्याला डबलचे वगैरे काय असं आहे का?
डबलचे?
म्हणजे कॅपॅसिटी वगैरे असं आपण कसं एखादं साहित्य वगैरे
हां, 350 किलो घेऊन जाऊ शकता त्याला. साईडला बॉक्स वर आणि दोन्ही साईडला बॉक्स बसतात.
हां, आत्तापर्यंत तुम्ही किती तासी वेग कव्हर केला ह्या गाडीवरती?
200 पर्यंत.
200. कुठून घेतली, काय सांगाल?
पुण्यातून घेतली.
पुण्यात. तर मित्रांनो, या ठिकाणी सर्व सुविधा आहेत.
फंक्शन काय नॉर्मल गाडीसारखे, बाकी काय एवढं खास नाही.
आता इथं चावी लावायची आहे ना, हे काय आहे?
चावीचं काय नाही, तो मोबाईल होल्डर आहे.
मोबाईल होल्डर आहे. आणि हा
बटन आहे गाडीचं.
म्हणजे डायरेक्ट ऑन ऑफ डिजिटल.
हो.
म्हणजे त्याला चावी लागत नाही, काय नाही. मग ही गाडी चोरी होऊ शकते का? कशी काय?
त्याला सेन्सर आहे.
सेन्सर आहे.
हो.
म्हणजे कुणी आलं बटन आता मी जर दाबलं तर?
तू आता चालू होणार. लॉक केल्यावर होत नाही.
आता इथं तुम्ही पार्क केली या, बंद करा बरं. आता मी आलो आणि हे जर मला न्यायची म्हणलं वगैरे.
ह्याच्यात हे आहे ना, फॉब की आहे. ती काढली की बंद, ती चालू करू शकत नाही बघा गाडी.
म्हणजे आता हलवली हे तर काय ह्याला सेन्सर वगैरे बजर होणार का कुठला?
नाही.
नाही. आता कुठून आला आपण आणि कुठं चाललेला आहे?
महाबळेश्वरला.
महाबळेश्वरला चालला. राहायला कुठलं?
साताराच.
सातारमध्ये कुठं?
शाहूनगर.
शाहूनगरमध्ये राहिलाय. नाव काय हो आपलं?
योहान.
हा?
योहान.
योहान. काय करता आपण?
फॅब्रिकेशन.
साताऱ्यात अशा पण गाड्या आलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकताय, सुझुकी या. तर मित्रांनो, ही गाडी तुम्ही कुठं पाहिली हे पण नक्कीच सांगा. या ठिकाणी आता तिसरी देखील गाडी आली या.
कशी वाटते गाडी? तर नक्कीच सांगा, तुम्ही ह्याच्या अगोदर पाहिली का? आणि या ठिकाणी आता चौथी देखील आली. महाबळेश्वरला फिरायला जाण्याचा ह्यांचा बेतही नियोजन आहे. एक गेली, दुसरी गेली, ही आता तिसरी निघाली, चौथी. गेल्या. नक्कीच सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला काय, आणि ह्या गाड्या अगोदर बघितल्या का, आणि सगळं घेण्याचा योग आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती आला आणि तुम्ही पाहिलं. बारक्या, कशी वाटली रे गाडी ती?
छान वाटतं.
हा?
छान.
ह्याच्या अगोदर बघितलेली का?
हा, बघितलं.
कुठं?
अक्कलकोटमध्ये.
अक्कलकोटला.
इथं पण बघितली स्टँड होती हेच गाडी.
हा, तर कशी वाटती काय?
लय लय डेंजर आहे. माझं दादाने पण घेतली आहे.
हा?
दादाने पण घेतली आहे.
असली? अरे वा.
पुण्यात घेतली.
हा, काय सांगतील, कशी वाटती गाडी? कलर बिलर काय वाटतोय का?
छान वाटते, लय मस्त.
छान वाटते. इथं अजून एक आली, ही माग राहिले होते. तर नक्की सांगा, व्हिडिओ आवडला असला तुम्हाला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका. मला माहिती आहे लोक आपला व्हिडिओ भरपूर जण बघतात, पण सबस्क्राईब करायला मात्र थोडंसं हे करतात, पण करून टाका. मला माहिती आहे तुम्ही आधीकर केलेलं पण आहे, पण जे ज्यांना केलेलं नाही त्यांच्यासाठी धन्यवाद.